नमस्कार प्रेक्षकांनो, तर मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील नवरी मिळे हिटलरला ही मालिका जी आहे ती लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेतील सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाने जे आहे ते प्रेक्षकांच्या मनात घर केलं आहे. मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका असतानाच या मालिकेवर आता आणि प्रेक्षकांवर आता झी मराठी चॅनलने आता मोठा अन्याय केल्याचं दिसून येत आहे. तर आता आणि याचमुळे आता मालिकेला मोठं नुकसान देखील सहन करावं लागणार आहे. त्याचं कारण म्हणजे झी मराठीने आता या मालिकेच्या वेळेमध्ये आता मोठा बदल केलेला आहे. येत्या 17 मार्चपासून सर्वांची लाडकी असलेली नवरी मिळे हिटलरला ही मालिका जी आहे ती आता प्रेक्षकांना रात्री 11 वाजता पाहायला मिळणार आहे. यापूर्वी ही मालिका जी आहे ती 10 वाजता प्रसारित होत होती. आता मात्र तिचा टायमिंग जो आहे तो बदलून थेट 11 वाजता करण्यात आला आहे. आता यामुळेच 11 वाजता ही मालिका पाहण्यासाठी प्रेक्षकांना वेळ मिळेल का नाही आणि प्रेक्षक उपस्थित राहतील का नाही हा देखील एक मोठा प्रश्न बनला आहे. मालिकेपुढे आता उभा राहणार आहे. यामुळेच आता या मालिकेला आता एक मोठा झटका देखील बसू शकतो. याशिवाय मालिकेच्या वेळेत बदल केल्याने प्रेक्षक जे आहेत ते झी मराठी वाहिनीवर जे आहे ते प्रचंड संताप व्यक्त करताना दिसत आहे. तर आता नवरी मिळे हिटलरला ही मालिका इतकी चांगली मालिका असून तिला योग्य वेळ न देता 11 वाजता मालिकेला लावणे हा चॅनलचा अत्यंत चुकीचा निर्णय असू शकतो, असं म्हणत प्रेक्षक जे आहेत ते आता झी मराठीवर संताप व्यक्त करताना दिसत आहे. आता तर नवरी मिळे हिटलरला जी मालिका आहे याच्या वेळेत बदल झाल्याने तुमची काय प्रतिक्रिया आहे आणि तुम्ही ही मालिका पाहायचात का? आणि आता 11 वाजता झाली आहे मालिका, त्यामुळे तुम्ही मालिका पाहणार का हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.